हॅलो फ्रेंड, नमस्ते. Smita's Galleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सुक्या मच्छीची रेसिपी करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी भरून कोलीम घेतला आहे. तो चांगला एक दोन मिनटं आपण परतून घेऊया. व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेला आहे. व्यवस्थित भाजला की आपण पाण्यामध्ये भिजत घालूया. एका बाऊलमध्ये मी पाणी घेतले आणि त्याच्यात घालण्यासाठी मी चार वांगी घेतलेत आणि दोन बटाटे घेतलेत. आता आपण बटाटे सोलून त्याचे छोटे छोटे तुकडे करूया आणि वांगी पण आपण छोटे छोटे तुकडे करून कापून घेऊया. इथे आपले वांगा बटाटा कापून झालेला आहे. आता मी भाजीला फोडणीसाठी एक कांदा घेतला आहे, एक टॅमॅटो घेतला आहे, एक दोन मिरच्या घेतल्यात चिरून. भाजी आपण फोडणीला घालूया. गॅसवरती मी कढई ठेवली आहे. तेल टाकले दोन छोट्या पल्या. तेल चांगलं तापलं की त्यात आपण मिरच्या आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. त्यातच एक कांदा चिरलेला घालूया आणि एक मिनिटभर आपण कांदा चांगला परतून घेऊया. कांदा व्यवस्थित परतला की त्यात आपण टॅमॅटो घालणार आहोत. टॅमॅटो पण आपण परतून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित परतूया आणि वरती झाकण ठेवून एक मिनिटभर टॅमॅटो आपला मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. एक मिनिटभर टॅमॅटो चांगला शिजवून घेतला आहे. मस्त टॅमॅटो शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालूया आणि ती पण एक मिनिटभर कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊया. गॅस बारीक केला आहे मी आता. पण त्याच्यात सुके मसाले घालूया. एक चमचा मिक्स मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची घालूया आणि मसाले व्यवस्थित परतून घेऊया. मसाले छान परतले की आपण जे वांगा बटाटा कोलीम घेतलेला आहे, पाण्यात घालून ठेवलेला होता, तो पाणी काढून आपण मसाल्यावरती घालून घेऊया. मसाल्यावरती सगळा व्यवस्थित घातला आहे. आता व्यवस्थित परतूया, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातली की पुन्हा परतायचं आणि अर्धा ग्लास आपण त्याच्यात पाणी घालणार आहोत. अर्धा ग्लास पाणी घालून व्यवस्थित मिक्स करूया आणि वरती एक ताट झाकण ठेवूया. ताटामध्ये पण अर्धा ग्लास पाणी ठेवूया आणि भाजी आपण अर्धवट शिजवून घेऊया. बटाटा आपला इथे अर्धा शिजलेला आहे. आता आपण त्याच्यात चार पाच कोकमं घालूया आणि पुन्हा भाजी मिक्स करून वरती झाकण ठेवून पुन्हा एक पाच मिनटं भाजी आपण शिजवून घेऊया. अशी आपली भाजी इथे छान तयार झालेली आहे. मस्त शिजला आहे वांगा बटाटा. आपण त्याच्यात आता वरून पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालूया तुम्ही बघू शकताय बटाटा छान शिजला आहे. वरून कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया आणि गरम गरम भाकरीसोबत सर्व करूया. अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.